ठाणे जिल्ह्यात मुंब्रा पोलिसांच्या वतीनं अंमली पदार्थ विरोधी पथकानं आंतरराज्यीय अंमली पदार्थ तस्करीचं जाळं उघड केलं आहे. कारवाई अंतर्गत 5 आरोपींना पकडून सुमारे 13.5 किलो मेफेड्रॉन अर्थात MD हे अंमली पदार्थ जप्त केले. आंतरराष्ट्रीय बाजारात याची किंमत सुमारे सव्वा सत्तावीस कोटी रुपये आहे. मुंब्रा इथं एक तरुण ड्रग्ज विक्रीसाठी येण्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. सापळा रचून बासू उमरदीन सय्यदला त्यांनी रंगेहात अटक केली. त्याची चौकशी केली असता मध्य प्रदेशातून ड्रग्ज पुरवठा होत असल्याचं उघड झालं. मध्य प्रदेशातून येणाऱ्या आणखी चौघांनाही पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून 13.5 किलो MD जप्त केलं.
13 किलो 629 ग्रॅम MD त्यांनी जप्त केलेली आहे. त्याचे व्हॅल्युएशन आत्ताच्या मार्केटमध्ये सध्या 27 कोटी 21 लाख 77 हजाराच्या आसपास आहे. आणि हा मुद्देमाल जप्त करून त्यांनी एक गुन्हा रजिस्टर केलेला आहे 46/2026, NDPSचे कलम 8 क, 22 ब आणि 29 प्रमाणे हा गुन्हा दाखल केलेला आहे.